नमस्कार, मी जीवन आनंदगावकर. हे कवितेचं चॅनल सुरू केलं आहे. तुमचे लाईक्स आणि सबस्क्रिप्शन अपेक्षित आहे. या सिरीजमधली पहिली कविता, मनपाकोळी फिरे बावरी. मनपाकोळी फिरे बावरी, निरंकुशाच्या खांद्यावरती. मनपाकोळी फिरे बावरी, निरंकुशाच्या खांद्यावरती. असते असते चिकटून जाते, असते असते चिकटून जाते, भयकाळाच्या भिंतीवरती, भयकाळाच्या भिंतीवरती. समोर असती उदास डोंगर, समोर असती उदास डोंगर, त्यावर बसले ढगते बेघर, त्यावर बसले ढगते बेघर. पाऊल वाटेवर पसरतो, पाऊल वाटेवर पसरतो, अज्ञाताचा निवांत अजगर. पाऊल वाटेवर पसरतो, अज्ञाताचा निवांत अजगर. मुके वासरू उगी बावरे, मुके वासरू उगी बावरे, एकाएकी जागेवरती. मध्येच निर्झर विव्हळत जाई, मध्येच निर्झर विव्हळत जाई, अपेक्षेच्या माथ्यावरती, अपेक्षेच्या माथ्यावरती. पक्षी गाती मधुर गाणी, पक्षी गाती मधुर गाणी, नियतीच्या त्या आत्म्यामधली. पक्षी गाती मधुर गाणी, नियतीच्या त्या आत्म्यामधली. कोण मोजतो दिवसा ढवळ्या, कोण मोजतो दिवसा ढवळ्या, आकाशाची निर्जन खोली, आकाशाची निर्जन खोली. धन्यवाद.